नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहूयात.
नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत जी श्राद्धामध्ये बनवली जाते खीर ती. तर श्राद्धामध्ये सगळ्यांकडे खीर ही अशी आहे की राहतेच आणि आणि झटपट होणारी अशी तांदळाची खीर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण ही खीर जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा खाणाऱ्याला जाणवणार नाही की तांदळाची आहे, कारण खूप टेस्टी आणि एक थोड्या वेगळ्या पद्धतीने मी आज बनवणार आहे. तर पितृपक्षात बनवणारी किंवा बनवली जाणारी ही जी खीर आहे नक्कीच तुम्ही तुमच्या घरी बनवून पहा. एरवी पण तुम्ही बनवू शकता, असं नाही की आताच बनवायची. आणि रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वात अगोदर इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा असा हे टाकलेला आहे, तूप टाकलेलं आहे, साजूक तूप. जास्त आपल्याला वापरायचं नाही, बस एक छोटा चमचा पोहे खायचा असतो तेवढा. तूप छान तापलं की मग टाकायचं आहे आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला होता मी पाच ते दहा मिनिट. आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते तुपात छान भाजला जात नाही तोपर्यंत हा तांदूळ परतवायचा आहे आपल्याला. आणि साजूक तूप घ्यायचं आहे आणि प्रमाण असं आहे की एक लिटर तुम्ही दूध घेत असाल तर त्याला अर्धी वाटी तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आणि इथे पहा छान असा तांदूळ मी भाजून घेतलेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते. आणि तांदूळ थंड होईपर्यंत इथे मी दूध घेतलेलं आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे ज्या कढईमध्ये मी तांदूळ भाजले होते. आणि दुधाला उकळी येईपर्यंत इकडे जे तांदूळ आहे हे थंड झाले होते, तर याला मी मिक्सरमधून काढून घेते. आता मिक्सरमधून एकदम पावडर नाही करायची आहे, बस एक वेळा फिरवायचं आहे. आणि असं रवाळ असं आपल्याला तांदूळ हवा. इथे तुम्ही पाहू शकता कसा असा रवाळ तांदूळ मी काढलेला आहे.
की असं वाटणार पण नाही की हे तांदूळ आहे म्हणून. तर आता आपल्याला काय करायचं आहे, साखर टाकून घ्यायची आहे. आता एक लिटर दूध होतं, तर तुम्हाला फिक्की हवी की गोड हवी त्याप्रमाणे तुम्ही, तर इथे मी दीड लिटर दीड एक लिटर दुधाला दीड वाटी साखर टाकलेली आहे, जास्त गोड नको त्यामुळे. आणि आता काय करायचं आहे, एक उकळी आली साखर टाकल्यावर की मग आपल्याला हा जो तांदूळ आहे आपण मिक्सरमधून काढलेला होता तो टाकून द्यायचा आहे. आता छान आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे तांदूळ पण छान शिजेल आणि खीर पण अशी घट्ट येईल. तर इथे पहा खीर छान अशी आटली होती, अर्धी अशी खीर आटली होती. तर आता टाकायचं आहे आपल्याला यामध्ये बारीक काप केलेले नारळाचे तुकडे, त्यानंतर इथे घेतलेली आहे मी थोडी चारोळी आणि विलायची पूड, वेलची पूड आपण म्हणू, तर ती घेतलेली आहे. आणि या खिरीमध्ये ड्रायफ्रूट्स नसतात, या खिरीमध्ये फक्त वेलची पूड, त्यानंतर चारोळी आणि खोबऱ्याचे तुकडे, बस तेवढंच असतं. आणि खूप टेस्टी अशी खीर बनते ही. चला तर मग आपली इथे खीर एकदम रेडी आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही झटपट खिरीची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.